आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे विराजमान होऊ दे असं साकडं श्री भराडी देवीला घातलंय, असं आमदार वैभव नाईक यांनी आंगणेवाडीत पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
शक्तिस्थान असलेल्या आणि भक्तिस्थान असलेल्या आई भराडीच्या वार्षिक जत्रोत्सवाला आज मनेभावे आई भराडीची सेवा केली आणि खरं तर आई भराडीने गेल्या 15 वर्षात जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला दिलेलं आहे आणि तिचा आशीर्वाद आमच्यावर, माझ्यावर कायमच आहे आणि याही पुढच्या काळामध्ये राहावा अशी या ठिकाणी इच्छा आई भराडीकडे केलेली आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्राच्या जनतेला ऐश्वर या ठिकाणी ते अशी या ठिकाणी प्रार्थना केली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीवर पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे असावेत अशी पण या ठिकाणी आई भराडीकडे इच्छा व्यक्त केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.